आज भाट लिमगाव या ठिकाणी शेतकरी संघटना सकाळी दहा वाजता येऊन का थांबलेली आहे तर इथं पूजा सचिन खबाले आणि सचिन खबाले या दोघांनी कुठल्या फायना कर्ज घेतलंय म्हणतात पण आम्ही जर हे सगळं तपासलं तर मला तर हे सगळं बोगस शंभर टक्के दिसतंय कारण दुकानाला कर्ज घेत असताना ते दुकानाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा लागतो की मला एवढ्या एवढ्या किमतीचा माल खरेदी करायचा आहे दुकान माझ्याकडे भाड्याच आहे किंवा लोकांच आहे ती एक पत्र जोडलं की तुम्हाला माल खरेदी करायला बँक कर्ज देते पण माल खरेदी करत असताना डायरेक्ट मालकाच्या नावावर पैसे देता येत नाहीत जिथून माल खरेदी केलाय मॅन्युफॅक्चरिंगचा किंवा एखाद्या डीलरचा किंवा एखाद्या एजंटचा मग त्याचा जेवढा तुम्ही माल खरेदी करणार तो तुम्हाला बिल देणार डायरेक्ट बँकेला आणि बँकेने डीडी त्या कंपनीला द्यायचा आहे ज्यांनी हा माल खरेदी केला असेल त्यांचा याच्यात तसा काही या व्यवहार झालेला नाही सरळ सरळ ही बोगस यांच्या नावावर कर्ज टाकले असा था आमचा आजचा आरोप आहे नंबर दोन ला यांच्याच एक वसुली अधिकारी चर्चा करतो यांच्या बरोबर की फुकट जप्ती येत नाही जप्ती आणण्यासाठी फार मोठा त्रास असतो मग काय त्रास असतो तर तहसीलदारला ह्याच्यातले एक लाख रुपये द्यावे लागतात आम्हाला ऑन रेकॉर्ड आहे आणि तुम्हाला कुणाला लागलं तर त्याच्यातला व्हिडिओ आम्ही दिलेला बी आहे आणि कुठल्याही तहसीलदारनी कलेक्टरनी आयुक्तांनी मागितलं तरी आम्ही ते द्यायला तयार आहे आम्ही शिवाय बोलत नाही पस्तीस वर्ष हे काम करतोय म्हणजे सरळ सरळ असे पैसे खायचे आणि लोकांच्या घरावर जप्त्या घालायच्या हे बी अधिकाऱ्यांनी बंद केलं पाहिजे ग्रामीण भागात आम्ही काम करत असताना कुठल्याही शेतकऱ्यांनी शेतमजुरांनी का कर्ज भरू नये तर माझ्या हातात एक कागद आहे एकोणीसशे ला या देशामध्ये कायदे मंडळ स्थापन झालं पहिल्या जोत इंग्रज गेल्यानंतर पंचावन्नला एक कायदा झाला एसेन्शियल कम्युनिटी ऍक्ट म्हणजे सर्व शेतीमाल आवश्यक कायद्यात टाकले आणि त्याच्यामुळे शेतीमाल एवढा दाबावर ठुला की राज्य सरकार आमचा जर हिकडून खर्च काढून देत भारताचा काढला तेवीसशे पंचेचाळीस बारा तेराला केंद्राने पाठवलं बाराशे रुपये असे चोवीस पिक सरकारी मध्ये आहेत आणि म्हणून आमच्यावर कर्ज होते ज्याच खरं असणारे कर्ज का थकतंय तर ह्या शेतीमालाच्या उत्पादन खर्चामध्ये पन्नास टक्के आम्हाला भाऊ कमी मिळतात आणि मग ही वर्षाची लूट आहे आमची महाराष्ट्राची पन्नास हजार कोटी दहा वर्षाची किती झाली पाच लाख कोटी ही लूट आहे मग ही फारकाचे पैसे द्या आम्ही आता ते तहसीलदारची वाट बघत होतो सरकारी प्रतिनिधी येणार आहे असं कुठे माझा तू नाही इकडे मग तू कुणाच काम येऊ गाड्यात गाडायचं होय हो कारण कायद्यानं सांगून जर संपलं की मग मी ठक ठणकावतो मग कुणी असू कारण आता आम्ही मरणार नाही मारणार आहे म्हणजे अशा पद्धतीने भाव काढलेला हा तक्ता तुम्हाला पण मी द्यायला तयार आहे कुठल्या अधिकार्याला तयार आहे आमची दहा वर्षाची लूट आहे पाच लाख कोटी आता ते त्या सरकारी अधिकाऱ्याची मी वाट बघत होतो किंवा तुम्ही आलाय खरं वसुलीला पण चला आमची वसुली गावचा निर्णय गावाच्या वट्यावर चावडीवर होतो, होतो। आणि आमच्या हे दहा वर्षाचे पाच लाख कोटी तुम्ही देणार असेल तर बरं होईल तुम्ही आलाय सरकारी प्रतिनिधी म्हणून इथं पण ती काय अजून आले नाही आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून बसलोय म्हणजे सरकारी प्रतिनिधींना आमचा विचार नाही की तुमच्या सरकारला पहिलं कायद्याने महागाय शिकवा मग कोण सरकार आहे तर नेहरू पासून ते आता मोदी पर्यंत सर्व शितीमालाचे भाव द्यायचे नाहीत आज एक्क्याण्णव ला गॅट करार स्वीकारला त्यावेळेस पंतप्रधान नरसिंराव होते जागतिक करणा केले आजही आमचा कांदा जीवन आवश्यक मध्ये बंदी आहे निर्यात बंदीत बटाटा निर्यात बंदीत आहे साखर जीवन आवश्यक मध्ये आहे अरे मग सगळ्यांनी लुटायचं साखर कारखान्यामध्ये आमची साखर पडते एका टनाला दीडशे किलो आणि कारखानदार धावतात पंच्याऐंशी किलो कागदे सरकारी आकडेवारी येत आमच्या पासे आसूड घेतो मध्ये आम्ही येण लागलेला नाही तिथं लुट आहे ग्रामीण भागात कुठेतरी मशीचा गुराचा धंदा करावा सरकारी अधिकारी प्रत्येक जिल्ह्याला एक दूध विकास अधिकारी ठेवलेला आहे आपल्याला निलंगेकर मुख्यमंत्री असताना ऊस दरासाठी एक निलंगेकर समिती नेमली होती त्या समितीनुसार प्रत्येक जिल्ह्याला एक दूध विकास अधिकारी बसवलेला हो आहे तरी म्हशीच्या दुधामध्ये पंच्याण्णव रुपये पस्तीस पैसे आजचा उत्पादन खर्च काढलेला आहे आणि सरकार म्हणते त्याच्यावर पन्नास टक्के नफा दिला पाहिजे म्हणजे म्हशीच्या दुधाला आज एकशे दहा रुपये गावात भाव मिळाला पाहिजे तेव्हा हे सरकारचं डोकं ठिकाण यावे असं सगळ्यांनी समजायचं गाईचे दूध मग जरशीच तीन पाचला सरकारने काढलेला बासष्ट रुपये अठ्ठावीस पैसे त्याच्यावर पंधरा टक्के नफा म्हणजे गाईच्या दुधाला भाव मिळायला पाहिजे पंच्याहत्तर टक्के रुपये पंधरा टक्के तर लय स्वामीनाथन मग पन्नास टक्के नफा पा दिला पाहिजे बासष्ट वर पन्नास टक्के नफा मध्ये जाईल ब्याण्णव पंच्याण्णव रुपयावर आम्ही पंधराच मागतोय म्हणजे एक सरकारी कार्यालयानुसार आम्हाला पैसे मिळत नाहीत त्यामुळं गावामध्ये गावचा शेतकरी असेल शेतमजूर असेल जे जे शेतीशी निगडीत काम करणारे आहेत व्यावसायिक असतील ते सुद्धा आज कर्जबाजारी या सरकारी धोरणाने झालेले आहेत आणि हे निघाले झपत्या करायला गरिबाच्या घरी, घरी पावसा पाण्याचं घर बंद कराय सरकारला माझच निश्चित सांगणं आहे लय दम असेल तुमच्यात तर मल्ल्या नऊ लाख कोटी घेऊन पळालेला आहे तो पहिला ना महाराष्ट्र नील होतोय नऊ लाख कोटीत सगळा महाराष्ट्र अगदी फायनान्सचं कर्ज असेल एज्युकेशनच लोन असेल सात बारावलं कर्ज असेल आणि देवेंद्र फडणवीस काय म्हणले होते इलेक्शनच्या आधी शेतकऱ्याचा कोरा सात बारा कोरा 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 करणार आहे कुठे गेला तोंड लय वाईट आहे माझं पण लय वाईट बोलल्या मी तुम्ही म्हणता की कुणी म्हणून बोलतो अरे ज्या आम्ही ज्या वंशाला गेलेलो शेतकऱ्याच्या घरदार राबत आहे सातबाऱ्यावर कर्ज हटत नाही आमच्या डोक्यावर कर्ज हटत नाही चालणार नाही गावात जर कुणी जर असा सक्तीच्या वसुलीला आला तर आसाडानी फोडून काढील कलेक्टर असू नाही तर तहसीलदार असो कायद्यानं वागायचं आणि कायद्यानं सांगितलेलं ऐकून घ्यायचं यांच्या जप्तीमध्ये साधे यांना नोटीस सुद्धा नाही आणि ऑर्डर झाली जात तिची अरे ह्यांचं ऐकून घ्यायला पाहिजे दोघांना नोटीस पाठवायला पाहिजे दोघांचं ऐकून घ्यायला पाहिजे कोण होता ऑर्डर करायला कलेक्टरचं डोकं का एक्स पार्टी कसा निकाल देतो कसा तहसीलदारला आदेश सोडतो आम्ही अजिबात घाबरत नाही जिएल फाशीला कारण इंग्रज जी घालावल्यात ते पूर्वज आमचे फासाव गेल्यात म्हणूनच घालावल्यात आणि हे गोरे जाऊन जर ही काय अवघात आम्हाला त्रास देत असेल तर त्याच पद्धतीचा आम्ही उत्तर देणार याच्यापेक्षा आम्ही यांना काही सांगणार नाही नीट सबुरीस लोकांना वागवावं कारण आज अतिवृष्टी माग आहेत यातून पिकवलंच कसं तरी त्याला निर्यात बंदी आहे आवक जास्त झालं म्हणून लुट आहेत कुणी पैसे बुडवणार आहे शेतकऱ्याचं इथं सरकारचं डोळं झाकलं काय म्हणजे सरकारने जर त्याचं काम व्यवस्थित केलं तर ग्रामीण भागामध्ये एक बी माणूस कर्ज बाजार राहणार नाही आम्ही सबसिडी मागत नाही कर्जमुक्ती मागत नाही आज या भावानं उत्पादन खर्चा उपाय ते नफा दिला पाहिजे आणि सरकारला जमत नसेल तर निर्यात बंदी सर्व शेती मालावल्या काढल्या पाहिजे इंटरनॅशनल मार्केट सगळं खुलं केलं पाहिजे परदेशातला आम्हाला सुधारित तंत्रज्ञान दिलं पाहिजे एक बॅगला तीस क्विंटल सोयाबीन होणार अमेरिकेत बी आहे त्याचं नाव आहे जीएम जीएनएटिकल मॉडीफाय ती आम्हाला देत नाही आणि अंमल देत आठ क्विंटल होणार त्याला बावीस फवारण्या कराव्या लागते शेवटपर्यंत कारण ह्याचं पेस्टिसाइड खपायसाठी आम्हाला बी नकली खत नकली दूध दुधाच्या मध्ये जन्मठेपेची तरतूद होती या सरकारने ती काढली आणि दंडाची तरतूद केली के कुणासाठी हे कोण भेसळ करतो दुधामध्ये सांगा आली प्रमाणित दूध घालणार आहे का पैसे म्हणजे अनेक बाजूनीच खेड गाव आमचा गाव गारा पूर्ण कर्जाने घेरलेला आहे त्यामुळे शेतकरी संघटना कोणी असू जप्त्या निलावाच जर <laughs> नाव काढलं शेतकऱ्याचं तर त्याची तिथं समाज केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही माझ नाव शिवाजी नान किले मी क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड म्हणून माझी महाराष्ट्रावर नियुक्ती आहे महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि क्रांतिसिंह नाना पाटलाच्या मार्गाने नी झाला नीट करणार आम्ही करी करी कर कर्जा नहीं देंगे बिजली का बिल भी नहीं देंगे बिजली का बिल भी नहीं देंगे पिकले तवा लुटला, पिकले तवा लुटला, आता अपन बोलता की एक लाख रुपया तो शिंदा वो जाए आता जप्ती करण्यासाठी त्यांनी दिला तहसीलदारच मग कुणाला दिले नाव नाही त्याच्यामध्ये बँकेचे वसुली अधिकारी काय म्हणतो जेव्हा आम्हाला काढावं लागतात या खात्याच्या तेव्हा लाख लाख रुपये आम्हाला तहसीलदारला द्यावे लागतात आणि ही रेकॉर्डिंग आम्ही कुणाला उपलब्ध आहे माझ्यापाशी तहसीलदाराला द्यावं म्हणजे लागतं तुम्ही रेकॉर्डिंग आम्हाला देणारच आहे मध्ये तसा उल्लेख वगैरे आहे का की तहसीलदाराच नाव तहसीलदार असं म्हणलेलं आहे आणि वसुली अधिकारी म्हणतात तिकडून की तुमची मिटवून टाका थोडक्यात थोडक्या मिटवा आणितर मग आम्हाला जप्त काढाव्या लागतात ते फुकट होत नाही पुन्हा तिथला तहसीलदारला लाख लाख रुपये द्यावा लागतात मग ते तुमच्या पुन्हा वसुली बसती मग इथपर्यंत त्याची चर्चा आहे सकाळी ला आ, आले ऑफिस टायमिंग सकाळी दहा ला उघडत चालू होत आणि साडेपाच ला बंद होत आता साडेपाचच्या जर पुढे कुणी दारात वसुलीला आला तर चोर समजून बनवायचा म्हणजे आता या पुढच्या काळामध्ये जर समजा संध्याकाळी साडेपाच ते सकाळी सहा वाजेपर्यंत जरी आला आला तर गावात दरोडेखोर आल्या आणि म्हणून आम्ही हल्ला दुधाला तर नाही असं तुम्ही म्हणताय पण प्रत्यक्ष ग्राहकाला ज्यावेळेस दूध घ्यावं लागतं त्यावेळेस त्याला भरमशात पैसे मोजून दूध घ्यावं लागतं ते आम्ही पाणी वतून मधले पाणी वतत्यात बेसळ करत्यात म्हणून तर जन्मठेपीची तरतूद काढली दूध सांगाव आले आमच्याकून घेताना तीन पाच घेतात आणि तुमच्या पिसवी मध्ये भरताना तीन झिरोच असते क्रीम काढून पाणी ओतून आणि ते आणि दूध तयार होत चौदा कोटी लिटर आणि त्याची विक्री किती आहे चौसष्ट कोटी लिटर कोण फाशी देणार कुणाला चाच्या पोलीस मध्ये भतीच्या स्मगलिंग मध्ये आणि आम्हाला सांगतात कायदा पाळा आज तुम्ही सकाळपासून अकरा वाजल्यापासून म्हणजे दहा वाजल्यापासून इथे बसलेला हो तुमच्या संघटनेचे कार्यकर्ते म्हणून बसलेले की शेतकरी म्हणून आम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहोत आणि हे जे सचिन आहेत ते आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आम्हाला इथं निमंत्रण दिले माझ्या असं असं संकट आलेलं आहे महाराष्ट्रात कोणाही संकट असे आले तर आम्ही त्याच्या मदतीला धावून जातो की भावा तू मरू नको आत्महत्या करू नको या सर देण्याला काही घाबरू नको आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना तुम्हाला आव्हान करायचं का की कर्ज असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत महाराष्ट्रातील ज्या बी शेतकऱ्यांकडे कर्ज असेल त्याला आम्ही मदत करायला तयार आहे आणि ते कर्ज ते जे राहण काय ते सरकारी धोरणानं ते पाप आहे तो संघटनेचा सदस्य असावा असा काही नियम वगैरे संघटनेचं आमच्याकडे आला तरी नसलं तरी बी आम्ही त्याला म्हणतो चला आलाय तुला उशिरा कळ असं काही नाही तो आमच्याकडे आया असावाच पण कुणी जर आला रडत तर त्याला न्याय द्यायचं हो काम आम्ही करतो शेतकरी म्हणून जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याला होय ही शिकवण आम्हाला रघुनाथ दाद आणि आमच्या की आपलं काम आहे कुणाला मरून द्यायचं नाही आणि कोण आपल्याला मारायला आला तर त्याला आता सुनायचा नाही एक वाजून जर कदाचित घरावरती करण्यासाठी आता परत यांना निवेदन काढावं लागेल नोटीस काढावं लागेल आणि मग पुन्हा ते जाहीर झालं होईल त्यावेळेस बघू परत असं एक गपचिप यावं लागणार नाही कुणाला पुढची दिशा काय असणार पुढची दिशा हीच जो कुणी येईल त्याला सरळ सांगायचं चल वाट्याव गावात घ्या फार पैसे आमचे दे आणि मग तुझे लगे भरून टाकतो खाबाल्याच पैसे मी भरतो हे पैसे दे ना आमचे साधारण किती कर्ज आज ती म्हणते पाच लाख चार लाख मी म्हणतो एक रुपया नाही कारण का ही कर्ज घेण्याची पद्धत अशी असते मला जी माहिती येते व्यापारासाठी कर्ज घेतलेलं आहे दुकानासाठी मग दुकानात माल भरायचा असेल तर ह्या एजंट कोण किंवा ह्या यांचे माल घेतला तर यांनी बिल केलं द्यायच्या आणि मग बँकेने डीडी यांना द्यायचा आहे असा तो व्यवहार आहे माझ्याकडं ज्या वेळेस ऊसाची एखादी होराटी काढली जाते मग ते पाडेगाव असल वसंतदा असेल पाडेगावच्या माझ्याकडे आकडेवारी उपलब्ध आहे शहाऐंशी झिरो बत्तीस जर आडसाली असेल तर त्याला पंधरा पंच्याहत्तर रिक्वारी आहे म्हणजे दीड क्विंटलच्या पुढे साखर पडते आणि या वर्षी सगळ्या कारखानदारांनी साडेआठ रिक्वारी सात रिक्वारी म्हणजे अर्धी चोरी केली साखर कारखानदारांनी तरी बी वेळ पैसे नाही शेतकऱ्याच म्हणजे आणि पुन्हा आमच्या शेतकरी काय म्हणतात माती घ्याल हे आमचे भाग्यवीधाते माप कर्जात मेला आम्ही कर्जात मारायचं मागची कर्जात मारणार या राज्यकर्त्यांच्या धोरणामुळे सगळं ताब्याच्या बाबतीतली जी कारवाई आहे ती पूर्णपणे बेकायदेशीर कशी आहे ह्याच्या बाबतीत एक सहकार आयुक्त पुणे यांचं एक परिपत्रक आहे ह्याच्यामध्ये विशेष वसुली अधिकारी यांनी काम करत असताना एक रिट याचिका आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडली त्याच्यात मध्ये अडुसष्ट छत्तीस ऑब्लिक दोन हजार आठ जनकल्याण सहकारी बँक विरुद्ध विभागीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था ह्याच्यामध्ये हायकोर्टाने क्लिअर डायरेक्शन दिलेले आहेत की ह्याची पडताळणी व्हायला पाहिजे आणि असा बळजबरीने जाऊन ताबा घेता येत नाही आम्ही आज जर वसुली अधिकारी आले असते किंवा त्याचबरोबर तहशील कार्यालयाचं महसूल खात्याचं जर कोण आला असतं तर ते त्यांना आम्ही हेच परिपत्रक दाखवलं असतं आणि ह्या परिपत्रकांमुळे अशा पद्धतीने बेकायदेशीर ताबा घेता येत नाही अशा स्वरूपाचं हे परिपत्रक आहे आणि जर लवेकर साहेबांचं जो हे परिपत्रक आहे राज्य सरकारच्या वतीनं त्यांनी हे परिपत्रक या पुस्तकामध्ये हे बघा शासकीय परिपत्रक आहे हे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये अनेक परिपत्रक आहेत आणि ह्या परिपत्रकाचं उल्लंघन करू नये असं आम्ही त्यांना ठणकावून सांगणार होतो त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स ह्याच्यामध्ये आज त्यांना ज्या अगोदर एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही हे पटवून दिलं होतं की आमच्या कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतमालाला उत्पादन खर्च भरून निघल एवढा भाव दिला जात नाही आणि त्याच्यामध्ये प्रत्येक शेतमालाला हे मायनसमध्ये पैसे दिले जातात ह्याच्या बाबतीत टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स यांनी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन नंबर एकशे चौसष्ट पब्लिक दोन हजार चार या याचिकेमध्ये हायकोर्टाने क्लिअर डायरेक्शन दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या कोणत्याही शेतमालाला भाव मिळत नाही आणि जर आम्हाला भावच मिळत नसेल उत्पादन खर्च भरून निघत नसेल तर आम्ही कोणतीही कर्ज फिडू शकत नाही आमच्यावर असलेलं कर्ज हे अनैतिक आहे सरकारच्या धोरणामुळे झालेलं आहे आणि ही, ही बाब दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपवाल्यांना कळाली होती म्हणून भाजपने हा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि ह्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शेतीमालाला उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा देऊ परंतु असा कोणताही शेतमालाला भाव त्यांच्या गेल्या जवळपास बावीस वर्ष बारा वर्षाच्या कालावधीत कधीही मिळालेला नाही आणि त्यांनी आमच्या शेतकऱ्याच्या स्वप्नाची सर्व राखरांगोळी केलेली आहे त्याचबरोबर तुम्हाला हे दाखवायचंय से की शेतकऱ्याची जी शेतमालाची जी किंमत ठरते ती गण्यकी मूल्य नीती दोन हजार बावीस -20, तेवीस चिनी मोसम कृषी लागत एव मूल्य आयोग हे जे आहे राज्य सर केंद्र सरकारच्या माध्यमातून हे सरक, सरकार ते पुस्तक दरवर्षी होत। हे होतं आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की त्यांनी आमच्या लागणीचा खर्च कर्नाटक सरकारने तर कळावलाय तीनशे बावन्न रुपये अडीच अकराचा आणि आमच्या राज्य सरकारने कळावलाय पाच हजार एकशे त्र्याऐंशी रुपये म्हणजे दरवर्षी शेतमालाच्या किमती वाढत असताना ह्याच्यात मात्र तुम्हाला दरवर्षी शेतमालाच्या किमती कमी झालेल्या दिसत्यात आणि ह्या कमी म्हणजे किती तर जवळपास साठ टक्केपर्यंत कमी झालेल्या आहेत म्हणजे दोन वर्षापूर्वी जी वस्तू आम्हाला शंभर रुपयाला मिळत होती ती आता चाळीस रुपयाला मिळती असं जर आमच्या राज्य सरकारने केंद्र सरकारला कळवलं असेल आणि ह्याचा आधार घेऊन जर राज्य केंद्र सरकारने जर यापारपी जाहीर केली असेल तर ह्याच्यासारखी शोकांतिका आहे आणि ह्याच्यामुळे शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त होतोय आणि शेतकरी कर्जबाजारी होतोय त्याचबरोबर पाडेगाव संशोधन केंद्र जे आहे ऊस संशोधन केंद्र त्याच्यामध्ये उसाचा रिकव्हरी बेस शहाऐंशी झिरो बत्तीस ला जवळपास पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के दाखवला जातोय आणि आपल्या तालुक्यातील निराभिमा असेल कर्मयोगी असेल हा कारखाना कधीही दहा टक्के रिकव्हरीच्या जा पुढे जात नाही हेवी मॉलेशियस काढतात आणि सरळ सरळ फसवणूक आहे एका बाजूला गुजरात मध्ये साडे ते पाच हजार रुपये ऊसाला भाव मिळतो आणि आपल्या तालुक्यात मात्र इंदापूर तालुक्यात मात्र अडीच हजाराच्या जा फोटो जायचं नाही असा इडा ह्या इथल्या राज्यकर्त्यांनी उचललेला आहे म्हणजे आम्हाला टनाला जवळपास दोन दोन हजार रुपये कमी द्यायचं पाप हे जर राज्यकर्ते करत असेल तर आमचा शेतकरी वर्ण ब्रह्मदेवाने जरी आम्हाला आशीर्वाद दिला तरी आम्ही कर्ज फेडू शकत नाही म्हणजे तुम्ही बघत असाल एका एका कारखान्याचा का का तर चेअरमन आता कोण झालाय तर राज्याचा उपमुख्यमंत्री झालाय म्हणजे नेमकं ह्यांना झालंय काय हे सुद्धा बघितलं पाहिजे आणि त्याचबरोबर इंदापूर तहसील कार्यालय नेमकं बँकांची दलाली करताय काय हा सरळ सरळ प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होतो माझं तर मत आहे की ह्या तहसीलदारांची चौकशी लागली पाहिजे आणि ला त्या संबंधित वसुली अधिकाऱ्याचं रेकॉर्डिंग आम्ही पोलीस स्टेशनला द्यायला तयार आहे संबंधित कोणता तहसीलदार एक लाख रुपये पर प्रकरणाला घेतोय हे एकदा तपासलं पाहिजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे सुद्धा भ्रष्टाचारी आहेत त्याच्यामुळं अशा पद्धतीचे जर इथून पुढे तालुक्यात किंवा जिल्ह्यात राज्यात कुठं जर शेतकऱ्यांच्या जप्त्या व्हायला लागल्या तर त्याला ठामपणे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विरोध केला जाईल त्याचबरोबर कायदेशीर बाबी बघितल्या जातील आणि संबंधित वसुली अधिक कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू तुमचं नाव आहे माझं नाव सचिन सुभाष खाबाले आहे मला अडचण आल्यामुळे मी दुकानासाठी त्यांच्याकडून लोन घेतलं लो होतं लोन घेतल्यानंतर पूर्ण नाही मिळालं मला लोन पूर्ण मिळाल्यानंतर मिळालं नसल्यानंतर परत हप्ते चालू केले हप्ते चालू केल्यानंतर मी रेग्युलर हप्ते भरत होतो कोरोनाच्या आधी नंतर भावाला करोना झाल्यामुळे हप्ते तटले माझे त्यावेळेस नंतर मी त्यांच्या बोलणं चर्चा झाली त्यांचा फोन आलो चर्चा केली की सेटलमेंटसाठी करा काय असेल ते कमी जास्त करा पण त्यांनी सांगितले की तुमची मूळ मुदतच पाच लाख रुपये आहे तुम्हाला तेवढीच भरावं लागेल आणि त्याच्यात आपण हप्ते जी भरले होते लाख रुपये ते कट होणार नाहीत तुम्हाला वरून आठ लाख रुपये भरावं लागतील असंच ते व्याजातच पहिली रक्कम जमा झाली असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी परत असा उल्लेख केला फोन लावल्यानंतर कि तुम्हाला ज्या वेळेस तुमची जप्ती येईल ती जप्ती तुम्हाला तहसीलदारला किंवा पोलीस स्टेशनला ह्यांना सगळ्याला लाख रुपये खर्च होतो आमचा ते ला। खर्च हो सुद्धा तुमच्यात मांडला जाईल आणि तिथनं पुढे तुमची कारवाई होऊन तुमच्या घरावर जप्ती आली जाईल म्हणजे तहसीलदार किंवा पोलीस स्टेशनला देण्यासाठी जो खर्च केला होता एक लाख रुपये तो देखील तुमच्याकडे हो आमच्याकडून वसूल केला जाईल असं त्यांनी आपल्याला उल्लेख केला आपल्याकडे अकॉर्डिंग ही सगळं आहे हा साधारण किती रक्कम तुम्हाला भेटली होती पाच लाख भेटले होते रक्कम पाच लाख घेतली होती आपण त्याच्यातनं आपण दोन लाख रिटर्न केले त्यांना पण त्यांनी ते रक्कम सांगितलं या जातच जमा झाली जा तुम्हाला आठ लाख रुपये आता भरावं लागते रेग्युलर पाच लाखाचं कर्ज पाच लाख तुम्हाला पूर्ण मिळाले होते का तीन टप्प्यात मिळाले होते पण आपण त्यांना महागारी बी करत होतो पण त्यांनी महागारी करण्याचा विषय घेतला नाही कर्ज मंजुरीसाठी बी कमिशन घेतलं होतं आपल्याकडून आधी बँक बँकांचे त्यांनी आपल्याला पाच मधले चार चारांशी दिलते। हा, हो ते हा पाच सत्तर नावं होय त्यातले आपल्याला चार चारांशी दिलेते आणि चारशी मधनवी साहेब लोकांना वीस हजार गेलते चारांशी मदनवी पूर्ण कर्ज मंजूर करायसाठी वीस हजार रुपये कर्ज आला नाही आधी पाच लाख सत्तर हजाराचं कर्ज मंजूर झालं त्यातनं आपल्याला त्यांनी चारांशीच दिले ते वीस हजार केले पुढं वीस कसे नव्वद हजार गेले नव्वद हजार त्यांनी दिलेच नाहीत ते प्रोसेसिंग फी त्याच्यातच म्हणले ती घेतले महागारी आणि परत नंतर प्रकरण करायसाठी एक जण होते त्यांना वीस हजार आपण वरून ते हा म्हणजे आपल्याला टोटल आपल्याला पंच साडेचार लाखच हातात भेटले होते पाच सत्तर मधले आपल्याला साडेचार लाखच हातात दिलते आगा। आगा। ला ला। त्याच्यातनं दोन लाख फेडले होते आपण एक लाख दहा हजार मध्ये त्यांच्याकडे अनामत घेतली का ते सगळं बुडीतच गेले अनामत काही सुद्धा नाही रुपया सुद्धा नाही अनामत आपला हफ्ता भरलेला ते सुद्धा म्हणते ते आज गेले तुमचे तुम्हाला वरण लागलेले या सगळं मिळून आठ लाख अजून भरावं लागतं आय एप एल म्हणून नाव आहे बँकेचं अकलूज मध्ये त्यांचं ऑफिस आहे फायनान्स आहे अक्लोज मध्ये फायनान्स आहे त्यांनी काय आपल्याला सांगितलं नव्हतं कुठंशी काहीच नाही आपल्या ऑफिसची नाही ऑनलाईन बोलणं हे केलं ऑनलाईन हप्ता आपण भरत होतो अकाउंट वरनं जात होते त्यांनी ऑफिसशी काही दाखवलं नव्हतं हो कट केले हो आहे आहे त्यांच्याकडे बी आहे ना आपल्याकडे बी आहे प्रोसिजर काही अडचण नाही तशी आणि त्यांनी आपल्याला जी रेकॉर्डिंग मध्ये उल्लेख केलाय का नाही की तुमची ही रक्कम सगळी पहिले ह्या जातच कट होती जी वर्ण जी याज लागले आणि ही प्रोसेसिंग फी तलाठी तहसीलदारला दिलेली ते दिलेल जी सगळे खर्च झालेला आहे लाख रुपये ते बी तुमचा तुम्हाला रक्कम भरावं लागेल आज तुमच्या घरावर त्या संदर्भात तुम्हाला नोटीस वगैरे पहिल्या झाली आधी काही चर्चा झाली नव्हती त्यावेळेस त्याला आता वर्ष झाले एकदा चर्चा झाली साहेब लोक आले ते बारामतीनं ते सेटलमेंट करा त्यावेळेस आम्हाला दोन अडीच लाख रुपये म्हणजे सेटल द्या तुम्हाला भरून टाकतो तीन टप्प्यात ते म्हणले नाही नाही आधी पैसे तुम्हाला भरावं लागतील साठसत्तर हजार रुपये नंतर तुम्हाला आपल्याला आधी त्यांनी आता परत पंधरा दिवसापूर्वी एक नोटीस दिलीय ना आपल्याला हा दिलंय नोटीस पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिल त्याच्यामुळेच आपल्याला माहित झालं ना की जप्तीचा आदेश डायरेक्ट आलाय म्हणून अगोदर चर्चा करण्यासाठी काहीच नाही काहीच नाही चर्चा काहीच झाली नाही आपल्याला कागदपत्री तर चर्चा काहीच नाही फक्त बोलणं नाही दिला म्हणणं मानण्यासाठी नाही कशासाठी नाही डायरेक्ट नोटीसच आलं आपणच त्यांना दोन वेळा होऊन फोन केला तुमचं सेटलमेंटचं कुठपर्यंत आलंय मग सर म्हणले डायरेक्ट आधी पेमेंट भरा मग सेटलमेंटचा लेटर येते म्हणजे पैसे भरल्याशिवाय सेटलमेंटचा लेटर येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलं हा कोण बोलणार विजय असो कर कर्जा नहीं देंगे बिजली का बिल भी नाँगे। नाँगे। कर कर जान नहीं देंगे कर कर्जा नहीं देंगे बिजली का बिल भी नहीं देंगे रघुनाथ दादा तुम आगे दा तुम बढ़ो हम तुम्हारे साथ हैं रघुनाथ दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं निकले दवा लुटले ये रुपया सरकार से लिए लागत नहीं शेतकरी महाराष्ट्र राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा